इथं फवारणी किती वेळेला करतात शेतकरी?
शेजारीचा दोन चार दिवस झाले की लगे फवारणी, पण आपल्या फवारणी नाही. आणि मग घरचे म्हणते शा- शेजारी लई फवारण्या करते आणि आपलं फवारण्या काऊन नाही. पण आमचा विश्वास तुमच्यावर असल्यामुळं आम्ही घाबरत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कांदा पिकामध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन कसं करता येतं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ह्याच गोष्टी मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगत असतो. तर आज आपण आपल्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आहेत आणि मी आहे आत्ता नेवासा तालुक्यामध्ये बेलपांढरी या गावामध्ये. तर हा प्लॉट आहे आपले शेतकरी गोविंद गारुळे. तर हा सलग दुसरं वर्ष आपल्याकडं आहे. पहिल्या वर्षी आपण हा कमी खर्चामध्येच प्लॉट काढला होता आणि दुसरं वर्ष हे सुद्धा आपण कमी खर्चामध्येच प्लॉट काढला आहे. आत्तापर्यंत फक्त दोन रासायनिक फवारण्या, साठ दिवसाचा कांदा झाला आहे आणि याला ड्रिंचिंग आपण फक्त एकच आत्तापर्यंत दिलं आहे, तेही इको स्ट्रॉंग दिलं आहे. त्याच्यानंतर आता दुसरी जी ड्रिंचिंग चालू आहे हे वनिता ॲग्रोचं पी एम एस, म्हणजे ज्याच्यामध्ये पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर हे येतं. तर साठ दिवसाचा कांदा दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने वाढला आहे आणि त्याला खत व्यवस्थापन आपण काय काय दिलं आहे. तर हा कांदा तुम्ही पाहू शकताय, साठ दिवसाचा हा कांदा आहे. मानेमध्ये थोडासा गॅप आहे परंतु आपण त्याला थांबवू शकतो. रूट झोन तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने पांढऱ्या मुळीची वाढ आहे. दुसरी गोष्ट त्याची साईज, मान आणि पात. फवारण्या फक्त दोन फवारण्या झाल्यात, त्यातही एक रासायनिक एक ऑर्गॅनिक. रासायनिक बुरशीनाशक तेही आपण साफ घ्यायला लावलं होतं. साफच्या पलीकडे आपण अजून गेलेलो नाहीत. एक नॉर्मल थोडासा ब्लाईट जो आहे हा दिसतोय. तर आता याला आपण तिसरी फवारणी जी आहे तर ती करणार आहोत आणि नॉर्मल थ्रिप्स पण आहे. तर आता ह्या गोष्टी साहजिक आहेत की या गोष्टी राहतात का, तर वातावरण बदलतंय. सकाळी थंडी राहते, दुपारच्या नंतर म्हणजे साधारणतः दहाच्या नंतर एकदम जास्त प्रमाणात हीट तयार होते आणि यामुळं काय होतं तर एकतर करपा आणि त्यानंतर दुसरी गोष्ट थ्रिप्स किंवा रसशोषक कीड यांचा प्रादुर्भाव आपल्याला या कंडिशनमध्ये सगळ्यात जास्त जाणवतो. आता तुम्ही इकडे पाहू शकताय हा जो कांदा आहे हा ऊसामध्ये आंतरपीक आहे, म्हणजे ऊस पण लावलाय आणि कांदा पण लावलाय. आता याच्यामध्ये पण आपला फायदा आहे, म्हणजे दुहेरी पीक तयार होतं. एकतर पहिली गोष्ट, ज्या वेळेस आपल्याला ऊसाला माती लावायची किंवा बाळ बाळभरणी करायची किंवा खांदणी करायची तर खांदणी करेपर्यंत हा प्लॉट निघून जाणार आहे. आता जो खर्च केला आहे किंवा जे आपण याला खत व्यवस्थापन केलं, पहिलं खत व्यवस्थापन केलं तर पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपण चौदी पस चौदा पस्तीस चौदा दोन बॅग एकरी, एक बॅग एम ओ पी, बेन्सल्फ पंचवीस कि म्हणजे चार एकरला पंचवीस किलो म्हणजे साधारणतः साडेबारा किलो एक एकरसाठी. आणि याच्यामध्ये आपण सह्याद्री बायोटेकचं न्यूट्रीबेस हे वापरलं होतं. आता ही जमीन जी आहे एकदम चांगली जमीन नाही किंवा एकदम उत्पन्न देणारी अशी जमीन याला म्हणता येणार नाही. ही जमीन जी आहे ही साधारण नॉर्मल पोयटा आणि काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये या मातीमध्ये जो अंश आहे हा खळकट टाईप आहे, म्हणजे याच्यामध्ये पाणथळ आपण ज्याला म्हणतो किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे या जमिनीमध्ये आहे. खूप जास्त नाही आहे पण बऱ्यापैकी आहे. तरीसुद्धा आज या कंडिशनला हा कांदा आहे आणि जवळपास सगळीच सगळाच कांदा जो आहे ह्या या पद्धतीत आहे. तुम्ही अगदी माझ्या मागे प्लॉट पाहू शकता.
ऊस आहे आणि ऊसाच्यामध्ये सुद्धा हा कांदा आहे. तर सर्वसाधारण या साठ दिवसामध्ये आपण या प्रकारचं खत व्यवस्थापन केलं आहे. आता तुम्हाला जर कांदा दाखवला तर अक्षरशः म्हणजे एकदम एक समान साईज आहे. म्हणजे आपण जसं मल्चिंगवर पाहतो की एक समान साईज झाली आहे, तर इथं मल्चिंग नसताना सुद्धा एक समान साईज झाली, चांगली साईज आहे. याच्यामध्ये फक्त काय लक्ष केंद्रित केलं आहे, पहिली गोष्ट या जमिनीचा आपण न्यूट्रिशन काय लागतंय हे समजून घेतलं आहे, जमिनीला कशाची कमतरता आहे या गोष्टी समजून घेतल्या आणि त्यानंतर पिकाला किती गरज पडते खताची याचा आपण अभ्यास केला. म्हणजे अभ्यास करण्याची गरज नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात घेण्याची गरजेची आहे, कारण प्रत्येक वेळी तीन तीन चार चार डोस करणं किंवा चार चार बॅग वापरणं हे काही सोल्युशन नसतं. तर त्याच्यासाठी फक्त एन पी केच नाही तर सेकंडरी मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा आपल्याला गरजेचे असतात, तर त्याच्यासाठी ते पण घेणं तेवढंच गरजेचं आहे. तर आता सर्वसाधारण आपण दोन डोस इथं झालेत. आता साठ दिवसाचा कांदा होत आला आहे. दुसऱ्या डोसमध्ये आपण एम ओ पी फक्त एक एक बॅग त्याला वापरलेली आहे. आता शेतकरी माझ्यासोबतसुद्धा आहेत. आणि कसा कांदा कसा काय, तर कांदा जो आहे अतिशय चांगला आहे.
चांगलं आहे,
आपण खर्च किती झाला असेल आत्तापर्यंत?
कमी खर्चात आहे एकदम. हा हा आणि एक स्प्रे झालेला आहे.
एकदम कमी खर्च झाला, दोनच डोस झालेत, रासायनिक एक आणि ऑर्गॅनिक एक घेतला आपण, म्हणजे अक्षरशः फक्त दोन स्प्रे झालेत.
हा,
जे आपण म्हणतो की इथं फवारणी किती वेळेला करतात शेतकरी?
शेजारीचा दोन चार दिवस झाले गेले की फवारणी, पण आपल्या फवारणी नाही. आणि मग घरचे म्हणते शा- शेजारी लई फवारण्या करते आणि आपलं फवारण्या काऊन नाही. पण आमचा विश्वास तुमच्यावर असल्यामुळं आम्ही घाबरत नाही. कारण मागच्या वेळेस आपला एकदम कमी प्लॉट मर गेला होता, इथंच कांदे होते, पण मग हे वेळेस एक बी कांदा मरायचा नाही,
आता हम्म हां, तर आता पाहू शकता की मर प्लॉटमध्ये नाही आहे. मागच्या वर्षी मर होती कारण कापूस मागच्या वर्षी घेतलेला होता, याही वर्षी घेतला, पण कापसानंतर जे नियोजन पाहिजे असतं ते शक्यतो करत नाहीत किंवा केलं जात नाही. आपण पहिल्या वर्षी ते नियोजन केलं, आज दुसऱ्या वर्षी आपल्याला या प्लॉटमध्ये एकही कांद्याची सड दिसली नाही. आणि विशेष म्हणजे वाढ अतिशय चांगली आहे, पातीला कांदा चांगला आहे. आता फवारणी जी आहे ही आपण फक्त गरजेनुसार देतो, गरज नसेल तर पिकाला फवारणी देण्याची गरज नाही. बरेच शेतकरी काय करतात की प्रत्येक फवारणीला तीन तीन चार चार दिवसाला फवारणी करायची, प्रत्येक फवारणीला पी जी आर वापरायचं, प्रत्येक फवारणीला काहीतरी वेगवेगळं द्यायचं. या गरजेच्या नाही आहेत. पिकाला जे गरजेचं आहे तेच तुम्ही द्या, म्हणजे पिकाला पाहिजे तेच न्यूट्रिशन द्या. याने काय होतं की पिकावर कोणता अतिरिक्त ताण पडत नाही, पीक नैसर्गिकरित्या वाढतं. तुम्ही जेवढं पिकाला नैसर्गिकरित्या वाढवाल तेवढं पीक तुम्हाला चांगलं मिळतं आणि एक किपिंग क्वालिटी जी आहे तर तीसुद्धा अतिशय चांगली राहते. आता आपण आपण मागच्या वर्षी स्टॉक केला तो किती महिने केला?
चांगला टिकला.
जवळजवळ सात महिने.
हा,
सात महिन्यात सडला होता कांदा काही?
नाही नाही, एखादा अर्धा साडला पण तो जागेवर वाळला, पण कोजळी नाही, काय नाही, काय नाही, अजिबात नाही.
हां, काहीच नाही, म्हणजे काजळी वगैरे सुद्धा लागत नाही. आणि साईज मात्र या वर्षी मागच्या वर्षीपेक्षाही या वर्षी साईज खूप चांगली आहे.
हा,
मागच्या वर्षी म्हणजे सुरुवातीची फेज होती, बुरशीचं हां बुरशीचं प्रमाण जास्त होतं, तरी बुरशी आपण मागच्या वर्षी कंट्रोल केली होती, परंतु या वर्षी तुम्ही पाहू शकता की कुठंही बुरशी नाही आहे.
निमा कांदा जळाला होता.
करपा फक्त नॉर्मल शेंड्याला आहे, जो की एक नॉर्मल गोष्ट आहे, म्हणजे खूप जास्त करपा कुठं दिसणार नाही. आणि प्रत्येकाच्या ज्या शेतकऱ्याची दोन दोन तीन तीन दिवसाला सुद्धा फवारणी, त्याचा थोडा का होईना शेंडा हा पिवळाच आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना हे सांगणं आहे की शेंडा जरी पिवळा असेल तर लगेच तीन तीन चार चार दिवसाला फवारण्या करू नका. पिकाला जेवढं गरजेचं आहे तेवढंच द्या, अतिरिक्त देऊ नका, कारण अतिरिक्त देऊन काही फायदा होत नाही, उलट आपला खिसा कापला जातो. आता येत्या काही दिवसात बाजार हजार रुपयेवर सुद्धा येऊ शकतात, तर अशा वेळेस तुम्हाला कांदा परवडला पाहिजे. आणि हेच गणित ठेवून जर तुम्ही प्लॉटला व्यवस्थित केलं तर मात्र तिथं तुमचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो नक्की कळवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला आणि वाढ कशी वाटली. आपण फारसा खर्च कोणत्याही गोष्टीवर करत नाही, स्प्रे फक्त गरजेनुसार, न्यूट्रिशन फक्त आणि फक्त जमिनीनुसार. कांद्याला आपल्याला माहिती आहे कांद्याला सगळ्याच गोष्टी लागतात, परंतु जमिनीला सुद्धा काय लागतं हे आपण पाहिलं पाहिजे, जेणेकरून पीक जे आहे हे कंटिन्युअसली आपल्याला चांगलं मिळेल.